बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
शेगांव घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश, तीन अट्टल गुन्हेगार जेरबंद, सहा पूर्णांक शहाऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहरात झालेल्या घरफोडीच्या गंभीर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी यशस्वी पर्दाफाश करत तीन अट्टल गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्याकडून सोने, हुंडाई कार व मोबाईल असा एकूण सहा पूर्णांक शहाऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे बुलढाणा जिल्ह्यातील एक व अकोला जिल्ह्यातील दोन घरफोडीच्या गुन्ह्यांची उघड झाली आहे. जिल्ह्यात वाढत्या घरफोडीच्या घटनांची दखल घेत पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपास करत जालना जिल्ह्यातील परतूर व मंठा परिसरातून तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून सोळा ग्रॅम सोन्याचे दागिने, हुंडाई कार व तीन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींवर यापूर्वीही घरफोडी व चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांनी अकोला जिल्ह्यातील दोन घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. तर पुढील तपास शेगाव शहर पोलीस स्टेशन करीत असून आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. इस्माईल शेख, मुख्य संपादक, Maharashtra News one, Buldhana.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.